नमस्कार, मी शिवाजी गाळवर, पत्रकार, सातारा. Yashwant Maharashtra यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाटण मतदारसंघामध्ये काल उद्धव ठाकरे यांची सभा झाली, चांगली सभा झाली आणि त्या सभेमध्ये त्यांनी शंभूराज देसाई जे त्यांचे कधी काळी आमदार किंवा मंत्री होते त्यांचा चांगल्या भाषेत समाचार घेतला आणि त्यानंतर शंभूराज देसाई यांना त्या यांनी त्यांना उत्तर दिलं. या सभेचं एक चांगल्या प्रकारे आयोजन तिथले उमेदवार शिवसेनेचे हर्षद कदम यांनी केलं आणि सभेचा त्यांना फायदा होईल हे निश्चित आणि वातावरण तिथलं थोडंसं हर्षद कदम यांच्या दृष्टीनं अनुकूल झालेलं आपणाला दिसून येतं आहे. त्यात मग काँग्रेसची त्यांना चांगली साथ मिळत आहे आणि काँग्रेसचे कार्यकर्ते त्यांच्या प्रचारात उतरलेले आपल्याला दिसून येतात. इथं आता शंभूराज देसाई यांना हर्षद कदम यांच्या उमेदवारीचा फटका बसेल आणि त्यांची सीट धोक्यात आहे अशी चर्चा होत होती, परंतु हर्षद कदम यांचा मतांचा टक्का आपल्याला वाढताना दिसत आहे. इकडं सत्यजित पाटणकर मात्र वेगळ्या अवस्थेत आहेत, वेगळ्या धुंदीत आहेत. म्हणजे त्यांना असं वाटतं की मी या निवडणुकीत निवडून येणारच, परंतु तसं आता निश्चितपणे सांगता येत नाही. याला बरीच कारणं आहेत. त्यात सत्यजित पाटणकर यांचा तुटलेला लोकसंपर्क किंवा विक्रमसिंह पाटणकर यांनी ज्या पद्धतीनं तिथल्या पाटणच्या जनतेला सांभाळलं किंवा सतत त्यांच्यात मिसळून राहिले तसा तो स्वभाव सत्यजित पाटणकर यांचा नाही. त्यामुळे एक पर्याय म्हणून लोक हर्षद कदम यांच्याकडे पाहू शकतात. काल उद्धव ठाकरे यांच्या सभेत त्यांनी जे जोशपूर्ण भाषण केलं त्या भाषणातून एक दिसते की आज त्यांचं वय जरी कमी असलं, एक पस्तीसच्या दरम्यान त्यांचं वय आहे, पण या दोघांच्या देसाई आणि पाटणकर यांच्या भांडणात किंवा या गटातटाच्या राजकारणात लोक उद्या त्यांच्याकडे एक आशास्थान म्हणून हर्षद कदम यांच्याकडे पाहू शकतात आणि तसं त्यांचं नेतृत्व, वक्तृत्व आणि कामाची तळमळ तळमळ पण आपल्याला दिसून येते. काल जे त्यांचं भाषण झालं ते म्हणजे उद्धव ठाकरेंनी पण ऐकलं, त्याचा उल्लेख केल्यानंतर ते भाषण सर्वसमावेशक अशा पद्धतीचं होतं आणि पाटण तालुक्याच्या समस्या त्यांनी मांडल्या. एकनाथ शिंदेनी मुनावळीला जो पर्यटनाचा प्रकल्प नेला आणि कोयनेकडे दुर्लक्ष केलं याचा जोरदार उल्लेख त्यांनी केला आणि त्याला शंभूराज देसाई यांची पण फस होती आणि पाटणचा विकास थांबवण्यात शंभूराज देसाई कशा पद्धतीने जबाबदार आहेत हे त्यांनी मतदारांना ठासून सांगितलेलं आपल्याला दिसून येतं. आता या निवडणुकीमध्ये त्यांना किती मतं पडतील किंवा ते निवडून येतील का नाही ते मतदानाचा दिवस किंवा निकाल ठरवेलच, परंतु एक भविष्यातील आशा म्हणून हर्षद कदम यांच्याकडे पाहिल्यास त्यात काही वावगं दिसणार नाही. एक पाटणला किंवा सातारा जिल्ह्याला एक चांगला, उमदा आणि खरोखर लोककल्याणाची आस असणारा, जाणीव असणारा एक चेहरा, नेता मिळाला आहे.
हे महत्त्वाचं आहे इथं. आता या उद्धव ठाकरेंच्या सभेचं किंवा हर्षद कदम यांचा प्रचार कशा पद्धतीनं आता घरोघरी प्रचार सुरू झालेला आहे, सत्यजित पाटणकर कुठं कमी पडले, शंभूराज देसाईंचं काय चुकलं, याचा निर्णय आता वीस तारखेला मतदार घेतील आणि ते आपल्याला निकालांती कळेल. नमस्कार.